ज्या दिवशी नागपुरात दंगल झाली त्या दिवशी काय घडलं, काय असं झालं की एवढी मोठी दंगल नागपुरात घडली, हिंसाचार झाला. आज वास्तव तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की खऱ्या अर्थानं दंगल कशी घडली, नेमकं याचा सूत्रधार कोण आहे आणि या दंगलीच्या मागे कट कारस्थान कोणी रचलं. कारण या ठिकाणी ज्या दिवशी दंगल घडली त्या दिवशी त्याच्या आधी म्हणजे साधारणतः 12 वाजता विश्व हिंदू परिषदने आंदोलन केलं होतं शिवाजी पुतळा चौकामध्ये औरंगजेबची कबर हटवण्यासंदर्भात. त्यानंतर लगेच 5 मिनिटानंतर फहीम खान, डेमोक्रॅटिक पक्षाचे ते शहराध्यक्ष आहे, त्याला नंतर DM म्हणतात, डेमोक्रॅटिक पक्षाचे ते शहराध्यक्ष आहे खान म्हणून. आज आमच्यासोबत महिला पत्रकार आहे, प्रत्यक्षदर्शी होती, नेमकं काय झालं खडानखडा माहिती त्यांना माहिती आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं की हे असं नाही, हे असं होतं. आणि आज त्यांच्या आज तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय, प्रत्यक्षदर्शी आहे, त्यांच्याकडून ऐकून घेऊया की नेमकं त्या दिवशी काय घडलं. मॅडम, त्या दिवशी काय घडलं, तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित होते, तुम्ही अनेक लोकांच्या बाईट्स घेतल्या, नेमकं आखोदेख हाल काय होतं आमच्या प्रेक्षकांना सांगा.
बिलकुल 17 तारखेला हा मोठी दंगल झाली, त्याला सुरुवात जी झाली ती विश्व हिंदू परिषदेच्या आंदोलनाने झाली असं सांगितलं जात आहे. विश्व हिंदू परिषदेचे लोक जे आहे इथे त्यांनी आंदोलन केलं, जो काही जी उशी जाळली, उशीमध्ये जे काही होतं ते जाळलं, त्यावरचा हिरवा कापड जाळला आणि अफजल खानाचा जे पोस्टर आहे ते पण जाळलं.
हे कुठे झालं मॅडम?
हे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर झालं, डाव्या हाताला.
किती वाजता झालं?
हे जवळपास 12 वाजता संपले सगळं.
आणि विश्व हिंदू परिषद जे आंदोलन होतं किती वाजताचं होतं?
त्यांची वेळ जी होती ती दिलेल्या वेळेपेक्षा ते अर्धा तास उशिरा सुरू झालं आणि त्यामुळे मग ते आंदोलन थोडंसं वाढलं.
उशीर आलं.
भाषणं झाली, सगळ्या पत्रकारांच्या वेगवेगळ्या बाईट झाल्या, त्यानंतर ते निवेदन द्यायला निघाले. ते निवेदन द्यायला निघाल्यानंतर विदिन 5 मिनिटात जो मुस्लिम जिहाद्यांचा जो गट होता तो जवळपास 50 ते 60 संख्येने आला आणि तिथे त्यांनी VHP मुर्दाबाद, RSS मुर्दाबादचे नारे लावले आणि त्या नाऱ्यांमुळे तिथे एक माहोल तयार झाला. कारण रहदारी सुरू होती आणि पोलीसही 2 पोलीस स्टेशनचे होते. कारण आपल्या सगळ्यांना नागपूरच्या पत्रकारांना माहिती आहे की जो छत्रपती शिवाजी
कोतवाली आणि महाल याच्यामध्ये
महाराजांचा जो पुतळा आहे तो 2 पोलीस स्टेशनमध्ये येतो, पुढचा गणेशपेठ आणि मागचा.
बरोबर बरोबर. मग नंतर पुढचं काय झालं त्या ठिकाणी?
तर ती जे लोक आहेत त्यांना पोलिसांनी, दोन्ही पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी पंगवण्याचा प्रयत्न केला, पण ते काही पंगवल्या गेले नाही. त्यातले काही 10 लोक जी आहेत ती वेगवेगळ्या मार्गाने गेली, पण तिथे त्यांची नारेबाजी सुरू होती. नारेबाजी सुरू असतानाच पोलिसांनी त्यांना सांगितलं की त्या लोकांनी संविधानाच्या मार्गाने जे आहे ते निवेदन द्यायला ते पुढे गेले आहे, तुम्ही पण निवेदन द्या म्हणून त्यांनी पुढे ते पोलीस स्टेशनला गेले आणि पोलीस स्टेशनला जाण्याच्या आधी त्यांची नारेबाजी सुरूच होती. त्यात नारेबाजी करताना त्यांनी सांगितलं की आमच्या आयाते जाळण्याचा प्रयत्न केला आणि मी म्हटलं आयाते जाळण्याचा प्रयत्न केला तर मग मला तुम्ही पुरावे द्या. तर त्यांनी चेहरा पलटवून टाकला आणि बाकीच्या पोलिसांनी मला तिथून
बरं गणेशपेठ पोलीस ठाण्याला काय नारेबाजी केली त्यांनी, काय केलं?
त्यानंतर ते लोक तिथून गेले. 20 मिनटं ते अर्धा तास मी नागपुरात महालातच होते, म्हणून मी काही वस्तू विकत घ्यायला महालात गेले आणि मुद्दाम पोलीस स्टेशनच्या पुढून म्हणजे दोन्ही पोलीस स्टेशनच्या पुढून मी गेले. तर गणेशपेठ पोलीस स्टेशनच्या समोर 200 जे जिहादी आहे त्यांची तिथे म्हणजे त्यांचं खरं तर पोलीस स्टेशनला घेरावच म्हणू, घेराव म्हणजे सदृश्य तिथे वातावरण होतं. पोलीस स्टेशनमध्ये दिसत होते कारण नारेबाजी सुरू होती आणि नारेबाजी सुरू असताना त्यांनी म्हणजे निवेदन देताना कोणी नारेबाजी करत निवेदन देत नाही, पण ते नारेबाजी करत निवेदन देत होते. काही लोक शांतही होते, पण तिथे जो आहे अगदी पोलीस स्टेशनच्या दारात त्यांचा गोंधळ सुरू होता आणि पोलीस जरा टेन्शनमध्ये होते. पण सुदर्शन न्यूजची मी पत्रकार आहे, माझ्या कॅमेरासमोर त्यांनी म्हटलं होतं की RSS मुर्दाबाद, VHP मुर्दाबाद. मी कारण विचारलं तर त्यांनी सांगितलं की आय ते जायले आहे, ईट का जवाब पत्थर से देंगे. तर ईट का जवाब पत्थर से देंगे त्या दोन कार्यकर्त्यांना जर तेव्हाच्या तेव्हा जे काही जे मुस्लिम होते त्या दोघांना जर पोलिसांनी तेव्हाच्या तेव्हा त्यांच्या याच स्टेटमेंटवरून जर पकडलं असता तर एवढी मोठी दंगल घडली नसती.
माझे सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न आहे की एवढी मोठी दंगल घडली, तुम्ही प्रत्यक्षदर्शी होता, त्या ठिकाणी निवेदन द्यायला गेले, घेराव घातला, परिस्थिती निर्माण झाली, मुर्दाबादचे नारे लावले, RSS मुर्दाबाद, हिंद विश्व हिंदू परिषद मुर्दाबाद, हम किसी को छोडेंगे नहीं. तर तेव्हा पोलिसांची जी भूमिका होती नेमकं तेव्हा सॉफ्ट होती की तेव्हाच ॲक्शन घेण्याची गरज होती?
पोलिसांची जी भूमिका होती पूर्णतः सॉफ्ट होती. पोलिसांनी कुठलीही कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी त्यांनी मलाही तिथून जायला सांगितलं आणि त्यांना पण सांगितलं की रीतसर जर त्या लोकांनी निवेदन द्यायला ते गेले तर तुम्ही पण रीतसर जा. पण त्या रीतसर निवेदनाच्या नंतर जे घडलं त्यानंतर पण गोष्ट खूप कुतूहलाची आहे, कारण एकीकडे पोलिसांच्या पोलीस स्टेशनसमोर मोठा जमाव होता, पोलिसांचा नाकेबंदी आणि पोलिसांची व्यवस्था जी आहे ती पूर्ण मुख्य मेन रोडवरच दिसून आली. गल्ल्यांमध्ये पोलिसांची कुठलीही बंदोबस्त नव्हती आणि या सगळ्या लोकांनी गल्ल्या टार्गेट केल्या आणि 4च्या सुमारास तिथे जी आहे रेकी करण्यात आली आणि रेकीमध्ये जिथे जिथे पोलीस ज्या ज्या घरांसमोर CCTV कॅमेरे त्यांना दिसले ते CCTV कॅमेरे सगळ्यात पहिले फोडण्यात आले आणि त्यानंतर जाळपोळ आणि त्यानंतर दगडफेक झाली.
नक्की. तर या ठिकाणी फहीम खान म्हणून सगळ्यात मोठं नाव येत आहे, त्यांनी हा कटक कारस्थान रचलं. त्यांना जो विरोध करायचा असेल तर शांततेच्या मार्गाने विरोध करणं आवश्यक होतं, परंतु त्यांनी ते न करता अक्षरशः गणेशपेठ पोलीस स्टेशनला घेराव घातला, नारेबाजी केली, मुर्दाबादची नारेबाजी केली, एक वातावरण तयार केलं, दंगलीचे वातावरण त्यांनी तयार केलं आणि पोलिसांच्या हिट लिस्टवर सध्या तरी टॉप मोस्ट मास्टर माइंड जर असेल तो फहीम नसीम खान याचं नाव येतो, जो 38 वर्षाचे युवक आहे आणि त्यांनी ह्या सगळ्या लोकांना भडकवलं, एक मोठं त्यांनी उपद्रव करायला लावलं, दंगली घडवण्याचं त्यांनी सांगण्यात आलं आणि तशी व्यवस्था फहीम नसीम खान यांनी केली आणि म्हणून आता नागपूर शहर पोलीस आता त्याचा शोध घेत आहे. हा मास्टर माइंड लवकर लवकर पकडला जावा, अटक व्हावी अशी प्रयत्न सध्या नागपूर पोलिसांतर्फे केले जात आणि वास्तव जो आहे त्या दिवशी जे वास्तव जो नागपूर शहरामध्ये ज्या दिवशी दंगल घडली तो दिवसाचे वास्तव आज तुम्हाला आम्ही सांगितलेलं आहे.
या प्रकरणाच्या मास्टर माइंड नसीम फहीम खान याला आता पकडण्यासाठी विविध पथके त्या ठिकाणी रवाना झालेली आहे. जो कुठं असेल त्या ठिकाणी लवकरात लवकर शोध घेण्याचा प्रयत्न नागपूर पोलिसांतर्फे केला जात आहे. आणि म्हणून हाच मास्टर माइंडाने, याच मास्टर माइंडने संपूर्ण नागपूरला जाळपोळ केलं, हिंसाचार माजवला, नागपूरची शांतता भंग करण्यामागे या माणसाचं काम होतं असं एक पोलिसांचं मत आहे. आणि ज्या पद्धतीनं व्हिडिओ व्हायरल झाले, ज्या पद्धतीनं आखो देखा हाल आमच्या पत्रकार, महिला पत्रकार यांनी सांगितलं, तर त्यानुसार जर आता जर बघितलं तर हा सगळं जो प्लान आहे, हा सगळं प्लान विचारपूर्वक केलेलं प्लान होतं, जाणीवपूर्वक केलेलं प्लान होतं. आणि म्हणून की काय आता या सगळ्या गोष्टीला नॅशनल NIA G team आहे ते त्या ठिकाणी आता तपास करून राहिलेली आहे. ATSची टीम तपास करत आहे. नागपूर पोलिसांचे जे स्पेशल टीम या ठिकाणी तपास करत आहे. म्हणजे साधारणतः 3 पथके, म्हणजे 3 टीम, विविध पथके या संपूर्ण प्रकरणाच्या सखोल चौकशीमध्ये लागलेल्या आहे की याला फंडिंग कोणी केलं, कोणी भडकवलं, कोण मास्टर माइंड आहे, नसीम खान कोण आहे, नसीम खान फहीम नसीम खानला कोणी ऑर्डर दिला, नसीम फहीम खानचे दुसरे कनेक्शन आहेत का, काही सिमी संघटनाचे आहेत का, काही आतंकवाद्यांशी त्यांची संघटना आहे का, संबंध आहे का, इव्हन काय की पाकिस्तानमध्ये असलेले जे जिहादी लोक आहे, आतंकवादी आहे, त्यांच्याशी याचा काही संबंध आहे का, याचाही तपास आता शहर पोलिसांसह ATS आणि NIAची टीम सध्या करतात आपल्याला बघायला मिळत आहे. आखो देखा हाल तुम्हाला सांगितलं आणि वस्तुस्थिती जे दंगलीच्या आधीची वस्तू तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. प्रकरणाच्या मास्टर माइंड नसीम फहीम खान याला आता पकडण्यासाठी विविध पथके त्या ठिकाणी रवाना झालेली आहे. जो कुठं असेल त्या ठिकाणी लवकरात लवकर शोध घेण्याचा प्रयत्न नागपूर पोलिसांतर्फे केला जात आहे. आणि म्हणून हाच मास्टर माइंडाने, याच मास्टर माइंडने संपूर्ण नागपूरला जाळपोळ केलं, हिंसाचार माजवला, नागपूरची शांतता भंग करण्यामागे या माणसाचं काम होतं असं एक पोलिसांचं मत आहे. आणि ज्या पद्धतीनं व्हिडिओ व्हायरल झाले, ज्या पद्धतीनं आखो देखा हाल आमच्या पत्रकार, महिला पत्रकार यांनी सांगितलं, तर त्यानुसार जर आता जर बघितलं तर हा सगळं जो प्लान आहे, हा सगळं प्लान विचारपूर्वक केलेलं प्लान होतं, जाणीवपूर्वक केलेलं प्लान होतं. आणि म्हणून की काय आता या सगळ्या गोष्टीला नॅशनल NIA G team आहे ते त्या ठिकाणी आता तपास करून राहिलेली आहे. ATSची टीम तपास करत आहे. नागपूर पोलिसांचे जे स्पेशल टीम या ठिकाणी तपास करत आहे. म्हणजे साधारणतः 3 पथके, म्हणजे 3 टीम, विविध पथके या संपूर्ण प्रकरणाच्या सखोल चौकशीमध्ये लागलेल्या आहे की याला फंडिंग कोणी केलं, कोणी भडकवलं, कोण मास्टर माइंड आहे, नसीम खान कोण आहे, नसीम खान फहीम नसीम खानला कोणी ऑर्डर दिला, नसीम फहीम खानचे दुसरे कनेक्शन आहेत का, काही सिमी संघटनाचे आहेत का, काही आतंकवाद्यांशी त्यांची संघटना आहे का, संबंध आहे का, इव्हन काय की पाकिस्तानमध्ये असलेले जे जिहादी लोक आहे, आतंकवादी आहे, त्यांच्याशी याचा काही संबंध आहे का, याचाही तपास आता शहर पोलिसांसह ATS आणि NIAची टीम सध्या करतात आपल्याला बघायला मिळत आहे. आखो देखा हाल तुम्हाला सांगितलं आणि वस्तुस्थिती जे दंगलीच्या आधीची वस्तू तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. कॅमेरा निलेशसह Krishna Maske, NMC news, Nagpur.